श्री गणेशाय नमः. अनुभव आले अंगा, पुष्प 18वे. विवेक मिरगणे BA झालेला. पूर्वीपासून ध्यान प्राणायाम उच्च दर्जाचे, आकाशाचे चुंबन घेण्याची आकांक्षा, शुद्धत्वाचे आणि सिद्धत्वाचे भाव. ध्यान न शिकविता केवळ साधनेच्या बलावर भिन्न भिन्न आसने व ध्यान मुद्रा, ध्यानात सिद्ध पुरुषांची दर्शने व संवाद, विशेष करून योगी अरविंदांशी सलगी, त्यांचे ध्यानातील मार्गदर्शन आणि ऊर्जा, प्रसादाची कृपा, त्यामुळे त्यांना MA नंतर PhDसाठी अरविंदांची सावित्री हा विषय देण्यात आला. पण मार्गदर्शक PhDसाठी कोण मिळणार हा यक्ष प्रश्न ठरला. पुणे, मुंबई, हैदराबाद येथे प्रयत्न केला, परंतु काही केल्या मेळ बसेना. विषय बदलावा की काय असे वाटू लागले. तरीही मी नकार दिला, कारण प्रभू एक अंग उजवून देत नाही, दोन्ही अंग उजवून देतो असे विनोबा सांगायचे. ते म्हणायचे, मला मागायला प्रेरणा दिली तर समाजाला भूदान देण्याची प्रेरणा दिली. त्याचप्रमाणे आपणास अरविंद हा विषय दिला तर मार्गदर्शक देणारच. तो विषय गहन आहे, परंतु सामान्यालाही असामान्यत्व देतो. औरंगाबादेतच एक महत्वाकांक्षी प्राध्यापिका छाया महाजन यांना प्रेरणा मिळाली. त्या म्हणाल्या, हे आव्हान आहे, परंतु मी ते स्वीकारणारच. आम्हास आनंद झाला. अनुभव आला प्रभू कृपेचा. प्रबंध सादर करण्यापूर्वी नव्हे, लिहिण्यापूर्वी प्रबंधाचा विषय व त्याची रूपरेषा थोडक्यात द्यायची असते. विवेक सरांनी ती सादर केली. मार्गदर्शकांनी ती वाचली व त्या स्तंभित झाल्या. प्रबंध इंग्रजीत सादर करायचा होता. त्यांनी वापरलेली भारदस्त शब्द व प्रभावी वाक्यरचना वाचून त्यांना संभ्रम झाला. त्यांनी शंका व्यक्त केली, हे शब्द आणि वाक्यरचना तुझीच काय? तुला हे मार्गदर्शन कुणी केले? विवेक सर म्हणाले, अरविंदांनी.
त्या म्हणाल्या, हे कसे? सर म्हणाले, ध्यानात. ध्यानात ते येतात आणि मार्गदर्शन करतात. ध्यानात की स्वप्नात? ते म्हणाले, ध्यानात. ध्यानाचे शिक्षण कुठे घेतले? त्या म्हणाल्या. सर म्हणाले, खंदारे गुरुजींकडे. मला त्यांची भेट घालून द्याल का? ते होय म्हणाले. त्यांनी मॅडमला माझ्याकडे आणले. त्यांनाही आपण अटीसहित प्राणायाम दिला. तेव्हापासून त्या माझ्याशी पूर्णपणे जोडल्या गेल्या. त्यांनाही अनुभव येऊ लागले. एकदा त्या व त्यांचे मिस्टर डॉक्टर महाजन यांना अनेक देशाचा प्रवास दौरा करायचा होता. त्या गेल्या होत्या. त्यांना एक अडचण आली. बाहेर देशात शुद्ध शाकाहारी हॉटेल्स नाहीत, काय करावे? मी सांगितले, फलाहार घ्या, भात घ्या, काहीही करा, परंतु मांसाहार चालणार नाही. मॅडमनी आणखी एक अडचण सांगितली. मी तेथे आजारी पडले तर त्यामुळे मला प्रवासाचा आनंद मिळणार नाही. मी त्यांना आजारी न पडण्याची हमी दिली. ते प्रवासाला निघाले. मिस्टर महाजनांनी प्रवासाला निरोप घेताना मुंबईहून फोन केला, आम्ही निघालो आहोत, मिसेसला आजारी पडू देऊ नका गुरुजी. मीही त्यांना आश्वासनात्मक होकार दिला. महिना दीड महिन्याचा प्रवास सुखकर झाला. महाजन आजारी पडले. रोग कोणता ते मला निश्चित सांगता येणार नाही, परंतु चुकत नसेल तर मज्जातंतूंचा तो आजार असावा. मला त्यांसाठी औरंगाबादला बोलावले होते. मी तिथेही त्यांना प्राणायामाचा आग्रह धरला. ते म्हणाले, मी सर्जन डॉक्टर, 7 वर्ष इंग्लंडमध्ये पदवी घेऊन सेवा केली आणि आयुष्यभर भारतात येऊन तेच करीत आलो. सर्जन विज्ञानशास्त्रावर आपला पूर्ण विश्वास असल्यामुळे मी आजारी आहे हे स्वीकारू शकत नाही. विज्ञानशास्त्र अपुरे पडल्यास मी प्राणायामाचा विचार करीन. त्यांची विज्ञाननिष्ठा मला मान्य होती, परंतु सर्वांच्या आग्रहानुसार त्यांना प्राणायाम देण्यात आला. करो अथवा न करो या तत्वावर ते मुंबईला गेले. ऑपरेशन करून परत आल्यावर 2 दिवसांनी त्यांनी मला फोन केला, गुरुजी ऑपरेशन फेल गेले.
मी बेडवर पडून आहे, मला उठता येत नाही, बसता येत नाही, चालता तर नाहीच नाही. आता प्राणायाम करण्यास मी तयार आहे, परंतु मला उठता येत नाही, बसता येत नाही, मी प्राणायाम तरी कसा करू? मार्ग सांगा. मी म्हणालो, उठता येत नाही, बसता येत नाही तर झोपून प्राणायाम करा. पूर्वी सांगितलेला प्राणायाम तुमच्या लक्षात असेलच. आजपासून सुरू करा. 2 वेळा सकाळ संध्याकाळ आणि 4 दिवसांनी कळवा. तिसऱ्या दिवशी फोन आला, गुरुजी 1 मैल फिरून आलो. त्यांनाही व मलाही आश्चर्य व आनंद झाला. मी ही कथा विवेक सरांची सांगत होतो. त्यात महाजन मॅडमचा संदर्भ आला म्हणून मध्येच त्यांची कथा सांगितली. आणखी एक त्यांची कथा सांगावीशी वाटली. एकदा विवेक सरांनी आपण प्राचार्य झालो आहोत अशी स्वतःची गोड बातमी मॅडमला सांगितली. तेव्हा मी तेथेच उपस्थित होतो. मॅडम मला म्हणाल्या, हे काय गुरुजी, माझं वय 55 वर्ष झालं आहे, मला अजून प्राचार्यपद मिळालं नाही आणि मिरगणे सरांना? मी म्हणालो, तुम्हाला प्राचार्यपद हवे आहे का? त्या म्हणाल्या, आता फक्त 3 वर्षे राहिले आहेत, पण कुठे शक्यताच नाही. मी म्हणालो, मिळेल याच वर्षात, परंतु एक संकल्प करावा लागेल. आपल्या अधिकाराच्या काळात अकारण कुणाचीही हानी होता कामा नये. त्या म्हणाल्या, नाही होणार. 4-6 महिन्यात त्या प्राचार्य झाल्या. मिरगणे सरांविषयी एकच सांगायचे राहिले आहे. त्यांची त्याच काळात अरविंदांच्या सावित्री या विषयावर, या ग्रंथावर PhD पदवी घेतली. ते सध्या 13 वर्ष बीड येथे बंकटस्वामी महाविद्यालयात प्राचार्यपद यशस्वीपणे भूषवित आहेत. आता आपण औरंगाबादचे बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठातील नाट्य विभागाचे प्रमुख बऱ्हाणपूरकर, त्यांची माझी ओळखही नव्हती. मीरा निचळे ही एकेकाळची त्यांची विद्यार्थिनी.
ते रोगाने अत्यवस्थ झाले होते. अनेक डॉक्टरांचे उपचार झाले, पण गुण येत नव्हता. एकेकाळी नाट्य संदर्भात अनेक देश विदेश करून आलेले, परंतु रोगाने हतबल झाले होते. मीरा निचळे यांचा संबंध पूर्वी आलाच आहे. ती MA PhD उत्तीर्ण झाली होती. सध्या ती दिल्ली येथे मास्टर ऑफ PhD करते आहे. तिने माझ्याविषयी माहिती दिली. त्यांनी फोन करून माझ्याशी संपर्क साधला. मी त्यांना सविस्तर प्राणायाम सांगितला. त्यांनी त्यानुसार अनुकरण सुरू केले. त्यांच्या रोगस्थितीत बदल होत गेला. त्यांना जगण्याचा आत्मविश्वास आला होता. त्यांचा रोज पहाटे 5:30 वाजता फोन येऊ लागला. त्यांना आध्यात्मिक अनुभवही येऊ लागले चांगले. 4 महिन्यानंतर येथे होणाऱ्या रामकृष्ण परमहंस जयंतीनिमित्त होणाऱ्या सप्ताहाला ते येथे आले व तेथेच पहिली भेट झाली. त्यानंतर 2-3 भेटी औरंगाबादमध्येच झाल्या. आता त्या सुस्थितीत असून विद्यापीठात आपल्या विभागात कार्यरत आहे. घड्याळ दुरुस्ती, वनस्पतीतील बदल, रोग, भोग, शिक्षण, नोकऱ्या आदी घटनांविषयी विचार केला. आता गृहनिर्मितीविषयी विचार करणार आहोत. प्रथम मी माझ्याच घराविषयी विचार सांगणार आहे. 1994 मध्ये, म्हणजे पेन्शन मिळण्यापूर्वी 1 वर्ष अगोदर मी केजमध्ये आलो होतो. तिथेच स्थायिक होण्याचा विचार निश्चित केला होता. माझी 1 वर्षाची आजारी रजा शिल्लक होती. त्यातील 6 महिन्याची रजा मिळू शकत होती. ती वापरून घर बांधून घेणे असा विचार होता. प्रथम प्लॉट विकत घेणे व नंतर बांधकाम करणे. प्लॉट विश्वंभर कोकीळच्या मदतीने विकत घेतला. तो भवानी मंदिराच्या परिसरात व धारूर केज राज्य रस्त्यावर घेतला. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ते बांधले गेले. बांधकाम जवळजवळ 1200 स्क्वेअर फूट होते. प्लॉट 4400 स्क्वेअर फूटचा होता. तो 50,000 रुपयास पडला होता. प्लॉट घेणे आणि महिन्यात बांधकाम सुरुवात केली.
होता नव्हता तेवढा पैसा प्लॉट खरेदीत गेला. पेन्शन पुढे 6 महिन्यांनी होणार होती. तेथून 4-5 महिन्यांनी मिळणार होती. म्हणजे बांधकाम तातडीने होणे अवघड होते. बांधकाम पेन्शनच्या मानाने फार मोठे होते. टप्पे करणे आवश्यक होते. टप्पे 5 वर्ष. हे काम टप्प्याटप्प्याने होणार होते. जवळ आता पैसाच नव्हता. घरात सोने नाणे होते, ते मोडून बांधकाम सुरुवात केली. बांधकाम बेसमेंट पर्यंत येऊन पोहोचले. बांधकामाचा एक टप्पा पूर्ण झाला होता. दुसरा टप्पा संपणार होता व दुसरा टप्पा लेंटल लेवलला आला होता. तो नियमाप्रमाणे किंवा ऐपतीप्रमाणे दुसऱ्या वर्षी होणार होता. परंतु काम चालू ठेवावे वाटले म्हणून वैद्यनाथ बँकेचे 13,000 रुपये काढले. शेताकडील 5-6 हजार रुपये मिळाले. वीट व सिमेंट आणून बांधकाम चालू ठेवले. पुढे काय असा विचार न करता बांधकामास चालू ठेवले. लेंटल लेवल पूर्ण झाले होते. एके दिवशी संध्याकाळी बनसोडे गुरुजी आले आणि म्हणाले, काम बरेच झाले आहे, येथून पुढे किती खर्च येईल? तेच म्हणाले. मी 1 लाख रुपये तरी लागतील असे म्हणालो. लागतील? ते म्हणाले, 70,000 रुपये मी आता आणले आहेत, 30,000 रुपये लवकरच देतो, म्हणजे 1 लाखांची पूर्तता होईल. मी एक वेळ त्याच्याकडे म्हणजे प्रभूकडे पाहिले. त्याने ते घेण्यास नकार दिला. ते पैसे मी घेतले नाहीत, पुढचे तर नाहीच नाहीत. मी ते 70,000 रुपये नाकारले. मला घेता येत नाही, पण परत घेऊन जा म्हणालो. त्यांना वाईट वाटले हे मलाही कळले, पण माझाही नाईलाज होता. माझा त्याच्यावर म्हणजे प्रभूवर विश्वास होता, कारण आयुष्यात मी त्याचा अनुभव घेत आलो होतो. मला त्याचे काहीच वाटले नाही. परंतु बनसोडे गुरुजी नाराज दिसले. ते म्हणाले, आजची रात्र तरी येथे ठेवा. मी त्यासाठी नकार दिला.
तेव्हा आमच्या घराच्या आसपास वस्ती नव्हती. मी म्हणालो, भवानी चौकापर्यंत मी येतो बरोबर घालवायला. तेव्हा रात्रीचे 9 वाजले होते. ते म्हणाले, नको, माझ्याजवळ सायकल आहे, 2 मिनिटात मी तिथे जाईन. जाताना ते म्हणाले पण गुरुजी तुम्ही सकाळी लवकर आमच्या घरी या. मी होकार दिला. सकाळी 7 वाजता त्यांच्या घरी गेलो. बाई म्हणजे बनसोडे गुरुजींच्या पत्नी म्हणाल्या, तुम्ही आमचे पैसे का स्वीकारले नाहीत? कारण कालच्या रात्री कृष्ण स्वप्नात आला आणि रागात म्हणाला, तिकडे गुरुजींचे काय चालू आहे आणि तुम्ही आरामात आहात. त्यांना 1 लाख रुपये द्या, सध्या बँकेतले 70,000 आणि नंतर 30,000 देऊन या. मी यांना रात्री पैसे घेऊन पाठवले होते, ते तुम्ही नाकारले असे का? मी त्यांचा आदेश म्हणून तातडीने रात्री तुमच्याकडे पाठविले. मी म्हणालो, तो कृष्ण आहे. तो म्हणाला असता त्यांना द्या म्हणून सांगितले हे खरे, तुला घे म्हणून सांगितले होता का? त्यामुळे मला ते घेता येत नाही. माझ्या कृतीवर तो खुश आहे एवढे मी सांगू शकतो. मला गरज भासेल तेव्हा मी तुम्हाला मागेल. वाचकांसाठी मी एक गोष्ट सांगून ठेवतो. तेव्हा माझ्याजवळ एक दमडीही नव्हती. मी निश्चित होतो, लागेल तेव्हा तो देणार. त्याने न घेता त्याचे दुःख किंवा पश्चाताप केव्हाच होऊ दिला नाही. असा एकच प्रसंग एकदा आला होता. तो दिवस होता मंगळवार बाजार दिवस. तो मजुरी देण्याचा दिवस. त्या दिवशी माझ्याकडे पैसेच नव्हते. मी रोज मंगळवार पेठेत दत्त दर्शनासाठी जात असे. त्या दिवशीही असाच गेलो, दर्शन घेतले आणि पैशाचा विचार डोक्यात आला. तो त्यालाही कळला. त्याने समोर अंगुली निर्देश केला. मी पाठीमागे वळून पाहिले. वेळ सकाळी 7चीच होती. कोणीच दिसले नाही. त्याचा अंगुली निर्देश चालूच होता. माझ्या लक्षात आले, तो अंगुली निर्देश घरासाठीच होता. त्या घरात माझ्या गावचे कृषी दुकानदार बी बियाण्यांचे व्यापारी होते. मला 1000 रुपयाची गरज होती. मी घरात शिरलो. मी आल्याचा त्यांना आनंद झाला. बाई म्हणाल्या, सकाळी सकाळी दर्शन. मी म्हणालो, मला 1000 रुपये पाहिजे आहेत. मग बसा ना, दूध घ्या. दूध घेणे झाल्यावर ते म्हणाले, 1000 का?
माझ्याजवळ 24,000 रुपये आहेत. मला 4 महिने तरी गरज नाही, पण मला गरज आहे 1,000 रुपयाचीच. त्यांनी 1,000 रुपये दिले. मी ते घेतले व घराबाहेर पडलो. 24,000 घेतले असते तर पुढील प्रश्नही सुटले असते, पण त्याचे म्हणणे आहे, आजचा विचार करा, उद्याचा नाही. उद्यासाठी मी सिद्ध आहे. उगीचच उद्याचा ताण घेऊ नका डोक्याला. घर बांधणीचा 6 टप्प्यात म्हणजे 6 वर्षात केलेला संकल्प 5.75 महिन्यात पूर्ण झाला. हे त्याचे आश्चर्य. कोणाचे देणे घेणे न करता वैद्यनाथ बँकेचे पैसे मात्र 1 वर्षात फेडले. 1 जानेवारी 1995ला सुरू झालेले घर फरशी, दरवाजे, खिडक्या, आरासासहित परिपूर्ण झाले. पेन्शन व्हायला अजून 8 दिवस शिल्लक होते. वास्तूही केला व गृहप्रवेश झाला. एका कापड दुकानात शिक्षकांची चर्चा झाली. गुरुजींनी म्हणजे मी घर बांधलंय मोठं आणि चांगलं, परंतु ते व्याजानं बेजार झाले आहे. दुसऱ्याच दिवशी मी त्या दुकानदार म्हणजे व्यापाऱ्याकडे गेलो. ते अस्थिर आणि व्याकुळ होऊन म्हणाले, गुरुजी, आपल्यावर फार कर्ज व व्याज आहे म्हणे. मी म्हणालो, नाही, इतका एक पैसाही नाही. इतकंच काय, वर दुसरा मजला बांधण्याची ऐपत आहे. मला वाटले माझे हे विधान अहंकारी आहे की काय, आणि जर नसेल तर दुसरा मजला बांधणे आवश्यक आहे. आणि तेही काम 2 महिन्यात पूर्ण केले. यावेळी मात्र 72,000 रुपये पेन्शनचे आले होते व 20,000 रुपये इतर असे आले होते. ते कामही स्लॅबसहित पूर्ण झाले. आता मला घरे बांधण्याचीच वेड लागली. अशी विना पैशाची किंवा कमी पैशाची घरे होऊ शकतात काय, याचाच ध्यास लागला.
काटे अण्णांनी माझे घर पूर्ण झाल्यावर माझ्या शेजारी एक प्लॉट घेतला. मी त्यांना तो प्लॉट बांधण्याचा आग्रह केला. ते म्हणाले, एक पैसा नाही गुरुजी आपल्याजवळ, आणि मुलाचे लग्न केले, त्यास 1 लाख रुपये खर्चून नोकरी लावली, पेन्शन आली, तेवढी त्यातच गेली, आता काहीही शिल्लक नाही. मी म्हणालो, सुनेच्या पाटल्या आहेत ना सोन्याच्या. सूनही हो म्हणाली. तिची सासूही त्यास संमती होती. माझ्याही बांगड्या घ्या, परंतु घर पूर्ण झाले पाहिजे, एवढीच अट आहे माझी. कमीत कमी स्लॅब तरी पडला पाहिजे. मी होकार दिला. 2 पाटल्यांची किंमत 40,000 रुपये होती. घर तर सोडाच, पण बेसमेंट सुद्धा होणार नव्हते. परंतु मी हो म्हणालो. सुरू तर करा. ताबडतोब त्यांनी पाटल्या मोडल्या व कामास सुरुवात केली. खोल्या आमच्याच मोजमापाच्या व तेवढ्याच संख्येच्या. 8 महिन्यात स्लॅब पडला. पाणी देण्याच्या निमित्ताने 21 दिवस बांधकाम थांबले. एवढ्या कामात 10,000 रुपये फक्त एका नातेवाईकाची सही झाली होती. बाकी कामाला 2 महिने उशीर झाला, परंतु तेव्हा मात्र 70,000 रुपये बँकेचे काढावे लागले. त्यात गिलावा, फरशी, खिडक्या, दरवाजे आदी कामे झाली व गृहप्रवेश झाला. त्यात माझा सहभाग शेजारी असल्यामुळे फक्त पाहण्याशिवाय काहीच नव्हता.